इंगळी येथे आमरण उपोषण व बेमुदत गावबंदचा दुसरा दिवस. काल सकाळपासून इंगळी गावामध्ये जुलै दोन हजार चोवीस ला आलेल्या महापुरात गावाभोवती पाणी येऊन अनेक घरात पाणी, काही घरांचं फाउंडेशन उंच करून घरं बांधली गेली, परंतु घराभोवती पाणी आल्यानं स्थलांतरित व्हावं लागलं. घरात पाणी शिरलं नाही हा निकष लावून त्या स्थलांतरित पूरग्रस्तांना अनुदानापासून वंचित ठेवण्यात आलंय. यासाठी केशव पाटील, उद्धव ठाकरे शिवसेना इंगळी शहर प्रमुख हे कालपासून आमरण आमरण उपोषणाला बसले. काल दिवसभर गावकरी, अनेक स्थानिक पातळीवर विविध कार्यकर्ते यांनी उपोषणास पाठिंबा दिला. दोन हजार चोवीस महापुराचं सानुग्रह अनुदान तसेच शेतीच्या पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करून देखील नुकसान भरपाई मिळाली नाही. सर्व शेतकरी वर्गानं केवायसी करून सुद्धा पाच महिने होऊन गेले, शासन दरबारी लक्ष दिलं गेलं नाही. उपोषणकर्ते केशव पाटील यांनी वारंवार विचारणा करून शासकीय अधिकारी चालढकल करत असल्यानं कालपासून बेमुदत गाव बंद ठेवून आमरण उपोषणास बसले आहेत. त्यामुळे रातभर उपोषण चालूच राहिलंय. गावबंदमुळे गोरगरीब शेतमजूर बाहेर जिल्ह्यातून ऊसतोड मजुरांची रेशनमुळे हाल होत आहेत. यावेळी बाहेरील जिल्ह्यातून ऊसतोड मजुरांचे हाल होत आहेत. यावेळी बबन पाटील, अण्णा एवढे, राहुल लांबी, सूरज बुगटे, बाबाजी पवार, उमेश शिंदे, गणेश नाईक, डॉक्टर भीमराव पाटील आदी उपस्थित होते. उपोषणाचा आजचा दुसरा दिवस असून शासकीय अधिकारी यांनी आज काय निर्णय देतात व केशव पाटील यांच्या मागण्या मान्य करतात का, याकडे सर्व ग्रामस्थांचं लक्ष लागून राहिलं.